भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman आणि wowman ब्लॉगमध्ये तुमच्या सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे स्वामी समर्थांच्या मठामध्ये. इथे स्वामी समर्थांचं मठ आहे पनवेल सुकापूरमध्ये. सो आम्ही दर्शन घेतले, खूप छान वाटलं. आणि मित्रांनो, स्वामी समर्थांच्या मठात येण्याचं कारण एकच की आम्ही एक स्वामी समर्थांच्या प्रचितीची एक व्हिडिओ बनवतो आहे. सो ॲक्च्युली देवाची प्रचितीची व्हिडिओ बनवतो आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे की देवाची जी प्रचिती आहे ही सर्वांनाच आलेली आहे, आपल्या अख्ख्या ब्रह्मांडाला आलेली आहे. आणि त्याच्याच रेफरन्सने आम्ही एक छोटीशी व्हिडिओ बनवतो आहे आणि खूप छान वाटतं आहे व्हिडिओ बनवताना. सो आम्ही एक शेतकऱ्याची कथा याच्यामध्ये छोटीसा रील्सचा शॉर्ट असेल, रील्स व्हिडिओ असेल आणि ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यासाठी श्री स्वामी समर्थ आमच्याबरोबर आहेतच. माझ्याबरोबर आहे आता शूटसाठी यश आहे, आपला यश पाटील आमच्या wowman टीमचा एक शिलेदार आहे आणि रुद्र आहे. ॲक्च्युली मित्रांनो, जो आजचा कॅमेरा करणार आहे तो रुद्र करणार आहे आणि तुम्हाला वाटेल की हा रुद्र कसा करू शकतो छोटासा, सो तोच आहे आमचा कॅमेरामॅन आणि रीलचं शूट करणार आहे.
कॅमेरामॅन.
आणि मित्रांनो, हा ब्लॉग असेल तुम्हाला रीलचं आपण बघू शकतो इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या शॉर्टमध्ये. सो आपण ही रील बघू शकतो. आणि चला, thank you very much. आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, आम्ही कसं शूट करतो ते समजेल तुम्हाला. Thank you. इथे ठेवशील का हातात, एक हातात
पहिले पावडं धुतो मग पाय धुवा असं मग
नाही नाही, एका हातात तू पाणी मारू शकतोस ना.
कोणती अशी घेऊ का?
हां
घेऊ. थांबा,
ॲक्शन.
घड्याळ काढू ना. घड्याळ गावाचा शेतकरी आहे, प्रोफेशनल वॉच वापरतोय.
दोन पावलं मागं जा. 1 2 3 4 5 अजून.
कट करू.
यो शूटिंग आहे ना होय.
मित्रांनो, आता आम्ही शेतामध्ये एक शूट करण्यासाठी आलो आहे इथे. आणि इथे बघा सर्व ॲक्च्युली जर शेत आपण बघायला गेलो तर खूप पाण्यामध्ये पूर्ण पावसाने हे झालं आहे, म्हणजे पूर्ण खाली पडलं आहे, पूर्ण कंची आले, पूर्ण पसवलं आहे आणि जर कापाला पण आलं आहे पूर्ण आणि पूर्ण पाण्यात लोळतोय बघा. इकडं आतमध्ये अजून जर तुम्ही बघाल तर एकदम पूर्ण झोपलं आहे, पूर्ण झोपलं आहे आतमध्ये. सो आम्ही याचं जरा शूट करतोय. कोण डोक्याला लागेल?
लागलं डोक्याला. चपला पण मी अँटी घातली ना, चपला पण अँटी घातली.
हा हा अँटिक. हे बघ शेत किती मोठा झालाय बघ, पण एवढा हे झालंय बघ, किती पडलाय बघ, बापरे
पडलाय तो आता मधीन पाऊस आणि वारा होता तो.
किती नुकसान झालं बघ ना. ए रुद्र मित्र आहे वाटतं तुझा, कोण आहे रे? हा
स्कूलमधला पोरगा.
हा तुझा मित्र आहे?
पोरगा आहे तो.
सर्वांना घे, पोरांना पण घेत असेल चालेल. ए बाबू बाजूला बाजूला.
हातात घे ते, अशी कोणती घे. हा अशी घे, अशी घेतो आपण कोयते कशा घेतो, हा तशी घे. रोलिंग. याला असा बाजूला सारशील आणि येशील ना,
कसला झाडाने तोडून टाकला.
तोडून आलं ते हे आहे ना, एक रेफरन्स आहे, शेतात असतोच ना, तोडून नाही टाकायचं, रेफरन्स आहे म्हणून तुला तिथं पाठवला माग.
हा कोयतीने असा हे कर.
ए बाजूला वा जरा.
बाजू जाओ, बाजू जाओ थोडा.
चला रोलिंग कॅमेरा, माझ्याकडे बघायचं नाही, हा बघ इथं शेत आहे. ॲक्शन. जरा फास्ट आहे जा. ओके जरा फास्ट आहे. Rolling camera action. Cut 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 cut. ठीक आहे, इथला फक्त उभा आहे, इथं उभाच राहा, इथून जा आता फक्त. बॅक साईडला ती पोरं येतात ना, इथून येशील फक्त. कॅमेरा तुझा इथं बाजू. ऋतू बाजूला तसा, ऋतू तू इथंच आहे या साईड. शेताकडे बघ, बस खाली. तेव्हा असा करशील, नंतर मग हे कर, डोक्याला हात लाव, हे ठेव, ठेव खाली ठेव, नंतर ते ते खाली ठेव, नंतर असं डोक्याला हात लाव, कसं करशील टेन्शन आलं तर. हां पुन्हा कर. हां ठीक आहे, इकडे बघ, इकडे तिकडे बघ, फावडा घे, फावड्याला हात लाव, उचल फावडा, चल आणि इकडे. रोलिंग कॅमेरा, खांद्यावर मार आणि जा, जा परत.
आपल्याला हा कॅमेरामॅन आहे रुद्र आणि त्याचे सर्व friends भेटलेत. काय आहे नाव सांगा पटापट.
विक्की, विक्रांत, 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 वैभव, अक्षर, विक्रांत,
हां हां ओके, अजून? अच्छा, अक्षर, ओके. तर आपल्या ब्लॉगला, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बघा व्हिडिओ आपली. काय काय नाव आपलं?
वैभव,
नाव, आपल्या चॅनलचं नाव माहिती आहे का? Wowman Vamanvlog. Wowman Vaman काय?
Woman
Vaman.
woman.
हा चला भेटू आपण. तर कुठे भेटायचं? शाळेत भेटू. चला bye bye bye.
Bye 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 bye.
चला चला बाय गाई. चला मित्रांनो, मित्र भेटले शूट करताना, सो त्यांना पण थोडासा आनंद डो. चला पुढे जाऊया, आता एकच सीन बाकी आहे कुठला. सो मित्रांनो आता आम्ही आलोय हरिग्रामच्या कॉर्नरला आलोय. इकडं हरिग्रामचा गाव आहे या साईडला आणि त्याच्याच बाजूला ही नदी आहे. आमच्या नदीच्या बाजूला एक सीन आहे, तिसरा सीन. तिसऱ्या सीनसाठी आम्ही इथं आलोय आणि या साईडला पोरं वगैरे पोहत आहेत या साईडला. तर आपण हा तिसरा शूट इथे करणार आहोत. सो चला करूया. रेडी? चला हिरो पण रेडी आहे <laughs> आणि कॅमेरामॅन पिशव्या फिरवतोय. चला मीच कॅमेरा करतोय. तो चला या करूया. जे बॅकग्राऊंडचे शॉट आहेत ते मित्रांनो आमचा रुद्र करतोय. तो फिरतोय इकडं तिकडं. हे पोहायचं आहे रुद्र? नाही ना, संध्याकाळ झाले. चला
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast, I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past.
इकड नाही, इकड नाही, इथं इथं. Rolling camera action.
चल. थांबा आता. आता तुला हे दिस. हे बघ आता इथं बघ, तुला पाणी दिसते वाहताना तू हसतो, स्माईल देतोस आणि मागं बघतो आता. म्हणजे कसं तू आता आलाय, आता आला, आता आता बघ, आता हा बघ माझ्याकडे बघ, आता आला पाणी वाहताना मस्त हसतो स्माईल. आणि नंतर तुला तुझं गाव आहे, आता गावाकडे बघ आणि नंतर असं मागं बघ, स्माईल देऊ. तर स्माईल मागं तुला काहीच नाही, पुन्हा स्माईल तुझी जाते आणि मग पुन्हा बघतोस आणि निघून जातो. हा बस स्माईल करते इथं बघून. रोलिंग कॅमेरा
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보고 창가를
जरा स्माईल.
नॅचरली.
세상에서
हा तो नाही, फक्त स्माईल चालू.
널 만나고
रुद्र पाठीमागे येऊन जरा
हे बघ आता बघतोस ना, आता नाही बघणार ना तू गाव. हा आता बघतो ना, हा तसं नाही, मान मान नकळत ना, आता बघतोस ना. अबे माझ्याकडे माझ्या नाही, माझ्याकडे बघ, नंतर मग मागं बघतो आता.
पाणी बघून असं, पाणी बघून असं करत.
ठीक आहे, रोलिंग कॅमेरा ऍक्शन स्माईल. गाव बघ जरा इकडे बघ, असं आहे, असं येतस इथं आहे उभा मी आणि इथं बघतोस ना, दुसरा डायलॉग सांगून लागतो.
두근거리는 가슴이 좋은 기분인 걸
डायलॉग बघ,
ह्या शेतावर चाललोय.
느껴. 아주 작은 떨림도 잠에서 깨어나면 오늘 날씨 먼저 확인해.
तुझं एक व्हिडिओ काढू आमची.
बरं पाहुणं, येतो आता.
우산을 챙겨야 할지.
हो या या, चला
세상에서 제일 행복한 순간 널 만나 참 다행인 거야.
जा जा, भिऊ नकोस. असं मागून केलं कॅमेरा कर असा. नंतर आहे ना पुढे जा, पुढे जा, नंतर पुढे ये पाहिजे जरा.
매일 난 감사하죠. 그대가 곁에 있어서.
언제나 오늘 같길 기도해요. 그대와 함께라는 건 영원한 축복 같아서 오늘도 널 바라보며 웃는다. 내게 마지막 사랑이란
देवा, पाठीवर राहा. यावर्षी शेतकरी हतबल झाला. सोन्यासारखं आलेलं पीक त्याची माती होताना नाही बघवणार.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भावना, ओ भावना,
हा
कुठे चाललं म्हणायचं?
म्या आता शेतावर. पण कुठं आलोय काय कळलं नाही.
वाट चुकली भावना तुमची, वाट चुकली. दिंडी गाव ना तुमचं?
हो, दिंडी गावचं.
पलीकडे राहिलं. शेताचा विचार करता ना व?
हो.
अहो देवाला द्यायचंय तेवढं देईल देव, कशाला एवढा विचार करता?
पण तू कोण?
मी कोण? अहो इथेच हा वटवृक्ष आहे ना त्याच्याच खाली, सॉरी हा वटवृक्ष आहे ना त्याच्याच बाजूला राहतो मी.
बरं, मी आता कसं जाऊ?
तुम्ही एक काम करा, आता या सरळ या रस्त्याने जावा आणि सरळ जाऊन डाव्या अंगाला वळा, तिथून थोडासा सरळ जाऊन उजव्या अंगाला वळा आणि तिथून तुम्हाला सरळ जाऊन नदी दिसेल.
हा.
त्या नदीचा जो प्रवाह चाललाय त्या दिशेने तुम्ही निघून जावा आणि पुढे तुम्हाला गाव दिसेल.
बरं पाहुणा, येतो आता.
हो या या. जा जा, भिऊ नको.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
त्या नदीच्या प्रवाहाने सरळ निघून जावा, समोरच तुमचा गाव दिसेल.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय
हाय, नमस्कार मित्रांनो. सो आता आमचं सीन आमचं झालेलं आहे इथे. आता आम्ही
चौका.
<laughs> सो मित्रांनो, आताच आमचं शूट झालेलं आहे इथे आणि आपले सर्व गाववाले आहेत इथे. दादा, नाव काय तुमचं?
हा, बरंच उत्तर.
तुमचं? हा, सर्व गाववाले आहेत मित्रांनो.
रवींद्र भोईर काय
थांबा थांबा, कालोख दिसतोय.
2-2 हजार रुपये अकाउंट मारलं बद्दल प्यायला.
सो मित्रांनो, सर्व गाववाले आहेत आपले इथे. बघा, मस्त ठिकाण आहे इकडे एन्जॉय करण्यासाठी, तुम्ही पण येऊ शकता.
अरे वसा कुठं चाललो?
सो खूप आहे, आम्ही येतोच दर टायमाला. आणि आपले सर्व गाववाले इथे बसलेले आहेत, मस्त मजा करतायत.
अरे ना तुझी शूटिंग आली तिकडे प्यायला यायला इकडे.
सो आम्ही पण एन्जॉय करण्यासाठी रील बनवण्यासाठी आलो होतो आणि आमचं आता रील शूट पूर्ण झालेलं आहे. मस्त झालं, शेतातलं पण झालं आणि आपल्या भात शेतीचं पण झालं. आणि 4 सीन होते, 4 सीन बरोबर सर्व व्यवस्थित पार पाडले आणि खूप छान वाटलं.
आमचे गाववाले बिअर पण प्यातात बोल.
अच्छा अच्छा, ओके, बिअर प्यायला आलेले आहेत, छान आहे, म्हणून बोललो एन्जॉय करतायत.
गावातले बिअर एक पेत आहे.
सो चला, thank you very much. आणि आपल्याबरोबर हा एक, नाव का तुझं?
अंशु.
हाँ, अंशु भी था हमारे साथ, कॅमेरामॅन कॅमेरा कर रहा था. आला रुद्र आहे आणि इकडं यश आहे. सो खूप छान वाटलं. चला, बाय बाय.